नमस्कार मैत्रिणींनो, दोष आणि त्यांच्या प्रकृतीबद्दल आपण विशेष माहिती घेतलेली आहे. सप्तधातूंबद्दल सुद्धा आपण विशेष माहिती घेतलेली आहे. मग नेमकं काय होतं, हे दोष आणि धातू कशा पद्धतीने बघड बिघडतात आणि त्याचं मेन कान कारण काय आहे ज्यामुळे हे वेगवेगळे कार्य आपल्या शरीरात घडत राहतात किंवा चुकीचे कार्य आपल्या शरीरात घडत राहतात, याबद्दल विशेष माहिती घेण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि यामध्ये आज आपण बघणार आहोत की प्रामुख्याने जे दोष असतात ते बिघडतात का, तर ते बिघडतात वेगांचे धारण केल्यामुळे किंवा ज्या वेगांचं धारण करायचं आहे त्यांचं धारण करायचं नाही आणि ज्या वेगांचं धारण करू नये ते धारण करायचं. म्हणजे जिथं तुम्हाला व्यक्त होण्याची गरज आहे तिथं व्यक्त व्हायचं नाही आणि जिथे व्यक्त होण्याची गरज नाही तिथे व्यक्त व्हायचं, असं एक थोडक्यात म्हणायला हरकत नाही. म्हणजे जिथं की आपल्याला तुम्हाला भूक लागली आहे तर तुम्ही तिथे खाणं अपेक्षित आहे, मग तेव्हा खायचं नाही, मग जेव्हा भूक नसेल तेव्हा खूप अतिप्रमाणात खायचं. ह्या दोन्ही गोष्टी शरीरात हानिकारक होत असतात. मग पाहूया की नेमकं हे असे वेग कुठले आहेत ज्यांचं तुम्ही कंट्रोल करू नये किंवा त्यांचं धारण करू नये. आयुर्वेद शास्त्रात असं म्हटलं जातं, न वेगान धारयत धीमान जातान मूत्रपुरुषयो न रेतसो न वातस्य न छर्द्या शवथो न च न उद्गारस्य न जृंभाया न वेगान श्रुतपिपासयोः न बाष्पस्य न निद्राया निश्वासस्य श्रमेन च. म्हणजे हे जे काही वेग आहेत, तेरा वेग सांगितलेले आहेत आयुर्वेद शास्त्रामध्ये की ज्यांचं कदाचित देखील धारण करू नये. मग याच्यामध्ये काय काय मोडतं, तर तुमचे मूत्राचा वेग, तुमच्या पुरुषाचा म्हणजे संडासचा वेग, तुमच्या लघवीचा आणि संडासचा वेग, तो शुक्रवेग, त्याच्यानंतर जो काही अपान वायू खालच्या भागातून जो वायू निसटून जातो तो वायू, त्याच्यानंतर वरतून ज्या काही बघितल्या जातात त्या गोष्टी म्हणजे काय, तर उलटी, उलटी कधीही दाबू नये, शिंक कधीही दाबू नये, तुम्हाला जर ढेकर येत असेल तर तो कधीही दाबू नये, जृंभा म्हणजे जांभळी, जांभळी ही अजिबात होल्ड करू नये, म्हणजे येत असेल तर ती देऊन घ्यावी. तहान आणि भूक ह्या दोन्हीही वेगांचे कधीच धारण करत नसतात. अश्रू, रडणं, रडण्यालाही कधीच रोखत नसतात, रडू आलं की ते बिनधास्तपणे रडावं माणसाने. झोप, झोपेचे देखील कधीच वेग धारण करत नसतात, झोप आली की झोपावं. आणि तुम्ही एखादं खूप कष्टाचं काम केलेलं आहे, धावपळ केलेली आहे आणि त्यानंतर येणारा तुमचा शंकेचा निश्वास किंवा सुटका. आपण काय म्हणतो, एखादं खूप काम करून आपण थकलेलो असल्यानंतर थांब मला दम घेऊ दे, जर तुम्ही तो दम न घेता जर त्या वेगाचं धारण केलं तर वेगवेगळ्या गोष्टी घडून येतात. आता सगळ्यात पहिले बघूया आपण मूत्रवेगाचे धारण केल्यानंतर काय होतं. मूत्रवेगाचे धारण म्हणजे काय, तर सप्रेशन ऑफ युरिन. मग सप्रेशन ऑफ the urine म्हणजे काय, तुमच्या युरिनरी सिस्टीमवर त्याचा परिणाम होतोय. तुम्ही लघवीचा वेग धारण केला तर ती लघवी तशीच तुमच्या ब्लॅडरमध्ये किंवा लघवीच्या पिशवीमध्ये ती निश्चित पडलेली राहणार आहे किंवा तशीच राहणार आहे. मग याने काय होणार आहे, तुमचं पोट दुखणार आहे, तुम्हाला ह्याने किडनी स्टोन होऊ शकतो. मग तुम्हाला तो वेग धारण केल्यामुळे विशिष्ट त्या भागात आणि कमरेत सुद्धा वेदना, स्टोन झाल्यामुळे कमरेत आणि समोरच्या पोटाच्या भागात सुद्धा वेदना होऊ शकतात आणि स्पेशली तुमचं डोकं दुखू शकतं. म्हणजे जर तुम्ही जर लघवी, आता बऱ्याच जणांचं पेशंट असतात जे बाहेर काम करतात तर ते सर्रास लघवीचा वेग धारण करतात, म्हणजे मूत्रवेग धारण करतात. मग हा जर वेग जर धारण केला तुम्ही अतिप्रमाणात आणि पेशंट सांगतात, त्याच्यानंतर हळूहळू पेशंटमध्ये बदल दिसायला लागतात की त्यांना कळत नाही मग पोट का बरं दुखतंय, डोकं का बरं दुखतंय. मायग्रेनवाले पेशंट आवर्जून लक्षात घ्या, तुमचं जे डोकं दुखतंय त्याचं कारण कदाचित मूत्रवेग धारण असू शकतं. त्याच्यानंतर पुढचा वेग आहे तो म्हणजे पुरु-, पुरुष वेग धारण. म्हणजे तुम्हाला जर मल प्रवृत्ती आली, संडास आली तर तुम्ही कधीही त्याचा वेग धारण करू नये. याच्यामुळे काय होतं, पिंडिकोद्वेष्टन म्हणजे काय, तर तुमच्या पिंढऱ्या अगदी तिथं जड व्हायला लागतात, त्या आवळून येतात आणि त्या पेन करतात. मग तुम्हाला ते कधीच पुरुषाचं पुरुष वेगाचं धारण करायचं नाही, म्हणजे सप्रेशन ऑफ the stool हे कधीच तुम्हाला करायचं नाही. यामध्येही सेम तुमची जी काही आतड्यांची जागा आहे ती तुमच्या लघवीच्या पिशवीच्या आजूबाजूला असल्यामुळे तुम्हाला परत तिथे पेन होऊ शकतं. तुम्ही बळजबरी संडास रोखून ठेवल्यामुळे हे बरेचदा उशिरा जे उठतात त्यांच्यामध्ये हे बघायला मिळतं, यांना अतिप्रमाणात कॉन्स्टिपेशन होतं. एकदा का तुम्ही त्याची रोकायची सवय लागली की शरीर रिस्पॉन्स देत नाही आणि मग क्रोनिक कॉन्स्टिपेशन व्हायला लागतं, पोट दुखायला लागतं, तुमच्या पिंढऱ्या दुखायला लागतात, तुमच्या हृदयाची जी गती असते त्याच्यामध्ये कमी जास्त व्हायला लागतं, तुमचं डोकं दुखायला लागतं. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कॉन्स्टिपेशनमध्ये बघायला मिळत असतील आणि आपल्याला कळत नाही नेमकं कारण काय. कारण आयुर्वेद हे एकच असं शास्त्र आहे जिथं तुम्हाला पहिला प्रश्न विचारला जातो की पोट साफ होतं का, तुम्ही रोज सकाळी लवकर उठून वॉशरूमला जात, जातात का. बऱ्याच पेशंटला आश्चर्य वाटतं जेव्हा मी हा सुरुवातीलाच प्रश्न विचारते, परंतु आयुर्वेद शास्त्रामध्ये वेग धारण करणं हे अनेक रोगांचं मूळ कारण आहे आणि पुरुष वेगाचं धारण हे त्यातल्या त्यात खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर हे काही जे काही वेगवेगळे सिम्पटम दिसायला लागतात ह्याचं जर का कारण हे जर तुम्ही शोधलं तर तुम्हाला त्याची विनाकारणची खूप सारी ट्रीटमेंट घेण्याची गरज पडत नाही, कारण तुम्ही हा जर वेग धारण नाही केला तर तुम्हाला त्रास होणार आहे का, निश्चितच नाही. त्याच्यानंतर जर तुम्ही suppression of the semen flow केलं तर म्हणजे शुक्रवेगाचं जर तुम्ही धारण केलं तर तुम्हाला एक लघवीच्या मार्गामध्ये सुद्धा अडथळा निर्माण होऊ शकतो आणि नपुंसकता देखील येऊ शकतं. हे स्पेशली पुरुषांच्या बाबतीत सांगितलं जातं. त्याच्यानंतर जो वेग धारण आहे तो म्हणजे अपानवायू, म्हणजे काय, सप्रेशन ऑफ फ्लॅटस, म्हणजे जो काही खालच्या गुदमार्गातून जो वायू निसटत असतो त्या वेगाचं धारण अजिबात करत नसतात. मग ह्याचं पण जर का तुम्ही वेगाचं धारण केलं तर ह्या सगळ्यांच्या जागा खाली ओटी पोटामध्ये आहेत. मग जर याचं धारण केलं तुम्ही तर काय होतं, पूर्ण शरीरामध्ये वेदना व्हायला लागतात, कारण तो वायू सटकनरित्या पूर्ण शरीरामध्ये पसरला जातो आणि पूर्ण शरीराच्या वेदना निर्माण होतात. तुमच्या पोटामध्ये दुखायला लागतं, तुमची भूक मंदावते, तुम्हाला तो वेग सटकन वरच्या दिशेने गेल्यामुळे आणि अचानकरित्या तो डोळ्यांमध्ये गेल्यामुळे तुम्हाला नेत्ररोग होतो. म्हणजे मी या मागे पण याबद्दल विशेष माहिती सांगितलेली आहे की माझ्याकडे एक पेशंट होता ज्याला गॅसेस व्हायचे आणि मोकळे पास नाही व्हायचे आणि तो सांगायचा की माझं पोट दुखलं, स्पेशली त्याचं सकाळीच पोट दुखायचं आणि त्याचं पोट दुखलं की त्याला दोन दोन दिसायचे. म्हणजे काय, तर त्याला फक्त अपानवायूचा वेग धारण केल्यामुळे त्याची नेत्राची दृष्टी बिघडली होती आणि त्याला दोन दोन दिसायचे. पर्टिक्युलरली त्याला पोट दुखलं की त्याला दोन दोन दिसायचे. म्हणजे त्याला बरेच ठिकाणी त्याचं निदानच नाही झालं. जेव्हा तो माझ्याकडे पेशंट आला, त्याचं प्रॉपर पंचकर्म केलं आणि अगदी दहा बारा वर्षांचा मुलगा होता, त्याचं काही वय अजिबात नव्हतं, पण C T scan, M R I एवढ्या काही तपासण्या झाल्या होत्या, परंतु कारण काय होतं, अगदी छोटंसं कारण होतं. ते एकदा दूर केलं, त्याचा जो वायूचा जो अवरोध झाला होता तो मार्ग मोकळा केला की की त्याचे पूर्ण त्रास कमी झाले. आणि सगळ्यांना असं वाटायचं की हा शाळेमुळे म्हणतोय सगळ्यांना की मला दोन दोन दिसतात, पोट दुखतंय म्हणून, पण ते अजिबात खोटं नव्हतं, तो खरं सांगत होता. आणि हा आयुर्वेदशास्त्रामध्ये उल्लेख पण आहे की जर तुम्ही अपानवायूचा वेग धारण केला तर तुम्हाला नेत्ररोग होतो. जर तुम्ही अपानवायू अतिप्रमाणात धारण करत गेला तर तुम्हाला हृदय हृदयरोगसुद्धा होऊ शकतो. म्हणजे तुमच्या हृदयाच्या गतीमध्ये बिघाड निर्माण होईल, तुमच्या हृदयाचं जे काही सर्क्युलेशन आहे त्याच्यामध्ये बिघाड होऊन तुम्हाला हृदयरोगसुद्धा. त्यानंतर येतो तो वमन. वमन म्हणजे काय, तर सप्रेशन ऑफ वॉमिटिंग. म्हणजे बरेचदा आपल्या अपचनामुळे किंवा काहीतरी चुकीचं खाल्ल्यामुळे बॉडी आपोआप रिफ्लेक्स होते, बॉडी रिॲक्शन करते, ते बाहेर टाकायचं असतं बॉडीला, पण आपण काय करतो, घाण वाटतं म्हणून किंवा ते उलटी कशी करायची म्हणून आपण त्या वेगाचं काय करतो, धारण करतो. मग हा वेग जर धारण केला तर तुम्हाला बऱ्यापैकी स्किन डिसीज बघायला मिळतात. म्हणजे शरीरावर खाज यायला लागते, शरीर सुजायला लागतं, कारण ती घाण आहे, ती घाण तुम्ही बाहेर नाही काढली तर ॲटोमॅटिकली ती इकडे तिकडे पसरेल आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रक्तामध्ये पसरल्या घाण पसरल्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्किन डिसीज दिसतात, इचिंग व्हायला लागते आणि शरीर सुजायला. त्याच्यानंतर जर तुम्ही शिंक, शिंकेचा वेग कधीही रोकत नसतात. जर शिंकेचा वेग तुम्ही रोखला तर त्याचे परिणाम खूप दुष्परिणाम भोगायला मिळू शकतात. म्हणजे एक तर शिंके शिंक यायला लागली तुम्हाला आणि तुम्ही ती दबकून दिली किंवा बळजबरी जर तुम्ही रोखली तर सगळ्यात अगोदर काय होतं, तर तुमचं डोकं दुखायला लागतं, तुमचं डोकं दुखायला लागतं, तुमची मान आखडून जाते आणि तुम्हाला जे काही सेन्स ऑर्गन्स आहेत, आपले सगळ्यात जास्त सेन्स ऑर्गन्स कुठे आहे, चेहऱ्यावरती, डोळे, नाक, जीभ, स्किन, ह्या सग कान, ह्या सगळ्या गोष्टी वरती आहेत आणि तुम्ही जेव्हा शिंक रोखता तेव्हा या सगळ्या सेन्स ऑर्गन्सवर इफेक्ट व्हायला लागतो. बऱ्याच वेळेस शिंकेचा वेग धारण केल्यामुळे फेशियल पॅरालिसिससुद्धा झालेले रुग्ण आम्ही पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे अजिबात शिंकेचा वेग धारण. त्याच्यानंतर येतो उद्गार, म्हणजे काय, सप्रेशन ऑफ बर्पिंग, म्हणजे जे काय तुम्हाला ढेकर येतात, जे बऱ्याच जणांना काय होतं की ढेकर येणं म्हणजे कुणाला तरी असं शेजारच्याला किळसवाणं वाटेल म्हणून ते ढेकर मोकळ्या पद्धतीनं देत नाहीत, किंवा एक तुमचं अन्न नीट पचल्या गेल्याचं लक्षण काय आहे तर तुम्हाला मोकळा ढेकर येणं. मग बऱ्याच जणांचं काय असतं की ते मोकळा ढेकर देतच नाहीत, ते ढेकर दाबत राहतात. मग हे ढेकराचं जेव्हा तुम्ही धारण करता म्हणजे मग ते करायला नाही पाहिजे. तो ढेकर आला की तुम्ही मोकळा तो ढेकर देणं गरजेचं आहे. जर याचं तुम्ही धारण केलं तर तुम्हाला काय होतं, तुमची तोंडाची चव चालली जाते, तुम्ही बळजबरी ते येणारी हवा तुम्ही रोखल्या गेल्यामुळे तुम्हाला उचकी लागायला लागते, तुमचं शरीर एक कापायला लागतं, तुम्हाला हृदय आणि तुमच्या छातीमध्ये एकदम असं कडकपणा जाणवतो आणि ते जकडण जाणवते. मग ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, सगळा ऊर्ध्वभागी परिणाम दिसून येतो आणि तुमच्या शरीरावरती त्याचे दुष्परिणाम होतात. त्याच्यामुळे कधीच ढेकर रोकायचा नाही, आला तर देऊन मोकळं व्हायचं, कोणाला काहीही वाटू. नंतर पुढचा जो वेग आहे तो आहे यॉनिंग, म्हणजे काय तर जांभई, जृंभा वेग याला असं आयुर्वेद शास्त्रात म्हणतात. जर जृंभा वेगाचं तुम्ही धारण केलं तर हे देखील खूप महत्त्वाचा वेग आहे ॲक्च्युली, आणि त्याचं धारण अजिबात करत नसतात. जर तुम्ही याचं धारण केलं तर तुम्हाला झटके येऊ शकतात, तुम्हाला ट्रेमर्स येऊ शकतात, कंपन येऊ शकतात, तुम्हाला ह्यानी डोळ्यातून पाणी येणं किंवा एकदम डोकं दुखणं ह्यासारखी देखील लक्षणं तुम्हाला दिसायला लागतात. त्याच्यामुळे अजिबात जांभळीचा वेग धारण करायचा नाही. त्यानंतरचा वेग आहे तो म्हणजे भूक. तुम्हाला भूक लागली की तुम्ही जेवण करणं गरजेचं आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत, भूक लागल्यावर जेवण न करणं आणि भूक नसताना खाणं. सप्रेशन ऑफ the hunger हे अतिशय धोक्याचं लक्षण आहे आणि हे याच्यामुळे खूप सारे रोग होऊ शकतात, कारण आजकाल ते खूप बघायला मिळतं. तुमच्या वेळ नसतो बऱ्याच जणांना, म्हणजे ज्या टीसभर पोटासाठी आपण सगळं काही करतो ते खाण्यासाठीच वेळ नसतो. मग हा वेळ नसल्यामुळे आपल्या शरीरामध्ये हे वेगवेगळे आजार व्हायला लागतात. जर भुकेचं हंगरचं जर तुम्ही सप्रेशन केलं तर तुम्हाला एक तर तोंडाला चव नाही राहत, चक्कर यायला लागतात, मेटा वेगवेगळे मेटाबॉलिक डिसऑर्डर्स होतात, जे की थायरॉईड, डायबिटीज, हायपरटेन्शन या सगळ्या वेगवेगळ्या ज्या मेटाबॉलिझममुळे बिघडण्या जे तुमचं शरीर बिघडलेले हे सगळे आजार जे तुमचे आहेत ते सप्रेशन ऑफ हंगरमुळे येतो. तो तहानेचा, म्हणजे तहान म्हणजे काय, तृष्णा, सप्रेशन ऑफ थर्स्ट. जर तुम्ही तुम्हाला तहान लागली आणि तुम्ही पाणी नाही पिलं किंवा तहान नसताना डॉक्टरांनी सांगितलं म्हणून खूप पाणी पिलं, ह्या दोन्ही गोष्टी धोक्याच्या आहेत. याच्यामुळे तुम्हाला बधिरता, बहिरेपणासुद्धा येऊ शकतो, हृदयरोग होऊ शकतो. त्याच्यामुळे अजिबात गरज नसताना खूप सारं पाणी पिऊ नका. आयुर्वेदशास्त्रामध्ये बऱ्याच आजारांचं कारण आहे अतिप्रमाणात पाणी पिणं, आणि गरज आहे तेव्हा आवर्जून पाणी प्या, तेव्हा रोखू नका. त्यानंतर अश्रू, सप्रेशन ऑफ टीयर्स. अश्रूंचा कधीही वेग धारण करू नये. जर अश्रूंचा वेग धारण केला तिथे लॅक्रिमल ग्लँड सिक्रेट होत असतात जेव्हा अश्रू येतात आपल्या डोळ्यांमधून, तर त्या रोखल्यामुळे आपल्याला सर्दी होऊ शकते, आपल्याला खोकला येऊ शकता, आपल्याला इथं ते सप्रेशन केल्यामुळे नेत्ररोग होऊ शकतात आणि अतिप्रमाणात म्हणजे मनामध्ये कुठलं तरी दुःख साचून साचून ठेवल्यामुळे हृदयरोगसुद्धा होऊ शकतो. त्यानंतर पुढचा जो वेग आहे तो आहे सप्रेशन ऑफ स्लीप.
झोप आली तर बिनधास्त झोपावं. रात्रीची झोप जी आहे नॉर्मली ती आवर्जून घ्यावी, परंतु वेळ नसताना म्हणजे दिवा स्वाप आणि रात्री जागरण ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही दिवसा झोपलात तर कफ वाढेल, रात्री जागरण केलं तर वात वाढेल. म्हणून काय हो म्हणून काय होईल, जेव्हा झोप येते तेव्हा झोपायचं आणि जेव्हा झोपेची वेळ नसेल तेव्हा अजिबात झोपू नका. म्हणून दिवसा झोपणाऱ्यांमध्ये आणि रात्री जागरण करणाऱ्यांमध्ये दोघांमध्येही आजार खूप आढळतात. ह्या दोन्ही गोष्टी एकदा चेक करा की तुमचं कुठे चुकतंय. जर तुम्ही झोपेचा वेग जर सप्रेस केला तर तुमचं डोकं दुखू शकतं, तुम्हाला डोळ्यांचे आजार होऊ शकतात, एक विशिष्ट प्रकारची तंद्री आणि सुस्ती तुम्हाला लागायला लागते, जसं की थायरॉईडच्या पेशंटमध्ये आढळते, एकदम आळस आणि कंटाळवाणं वाटायला लागतं, अंग मोडून येतं. आणि हे जे वेगवेगळे झोपेचं तुम्ही रोखल्यामुळे वेगवेगळे बरेचदा तुमच्या याचा खाण्यापिण्यावर पण याचा परिणाम होतो, जेवणाच्या वेळा बिघडतात आणि मोठमोठे आजार तुम्हाला जडतात. त्याच्यानंतर पुढचं आहे श्रमजन्य निश्वास म्हणजे सप्रेशन ऑफ फास्ट ब्रिदिंग. म्हणजे तुम्ही कुठलं तरी काम केलंय, धावपळ पळून आलात कुठून तरी, एक्सरसाइज केली आहे किंवा तुम्ही कष्टाचं काम करून आलायत आणि तुम्हाला धापा लागतायत, खूप धापा लागतात किंवा बडबड केली आहे तुम्ही आणि मग तुमचा श्वास फास्ट होतोय किंवा तुम्हाला राग आलाय खूप, तेव्हासुद्धा श्वास खूप वाढतो. खरं तर राग हा धारणीय वेग आहे, ते आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये. यावेळेस जेव्हा तुम्हाला मोठमोठ जोरजोरात श्वास येत आहेत तेव्हा तुम्ही सोडला पाहिजे श्वास, संथ गतीने घेतला पाहिजे, दीर्घ श्वसन घेणं सोडणं करलं पाहिजे तुम्ही, ना की एकदम तुम्ही तो रोखून धरणं. तो देखील अजिबात रोखत नसतात किंवा जेव्हा तुम्हाला फास्ट ब्रिदिंग होते तेव्हा ती अजिबात रोखू नका, याने तुम्हाला हृदयरोग आणि तुम्ही सडनली अनकॉन्शियस होऊ शकता, सडनली तुमच्या त्याच्यावरती डायरेक्टली हृदयावरती परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे कधीही हे एवढे मी जे काही तेरा वेग सांगितलेले आहेत आज ते कधीही रोखू नका. आणि स्पेशली चायनीज थेरपी जेव्हा असते त्या चायनीज थेरपीमध्ये तर आवर्जून हे सांगितलेले की हे वरच्या तेरा वेगांचं त्यांच्या थेरपीमध्ये सुद्धा वर्णन आहे आणि ह्यांचं जर तुम्ही वेग धारण केलं तर मॅक्झिमम स्किन डिसीज होतात असं त्यांच्या शास्त्रामध्ये सुद्धा वर्णन आहे. आयुर्वेद हे पाच हजार वर्षांपूर्वीपासून सांगितलेलं आहे, तिथे सगळ्या या गोष्टींचं वर्णन तुम्हाला एका ठिकाणी मिळतं आणि आजकाल जेवढे डिसीज होतात त्या सगळ्यांची कारणं आयुर्वेद शास्त्रामध्ये मिळतात. कारणं दूर करूया आणि निरोगी राहूया, कारण जर कारणांचंच जर दूर केलं तर आजाराचा प्रश्नच येणार नाही. आजार बरा करण्यापेक्षा कारणं दूर केलं तर ते पुढे ते रोगच होणार नाहीत ना. सरळ आणि सोपं आणि साधं आहे आयुर्वेद, तुमच्या सर्वांसाठी आहे. या आयुर्वेदाचा नक्कीच सर्वांनी फायदा घ्या, निरोगी राहा, मस्त राहा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि या वरील तेरा वेगांचे कधीही धारण करू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.